नमस्कार. हे मागं बॅनर पहा. महाराष्ट्राचे सांस्कृतिक व वन मंत्री आहे मान्य श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार. याच्या अंतर्गत महालोकसंस्कृती जागर प्रोग्राम चालू आहे. महासंस्कृती महोत्सव प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे. आता आमच्या इथे जाणता राजा हे नाटक आणलं, त्याच्यातून छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास सांगितला. याचं कौतुक करतो की जाणता राजा हे नाटक 20 वर्षाच्या नंतर आणलं आणि लोकांमध्ये जागृती झाली, तर त्याच्यातून एक मॅसेज जाते. पण याच कार्यक्रमाअंतर्गत लगेच ते नाटक संपत नाही, तर 4 दिवसात कैलाश खेर यांना आणत आहे. तर कैलाश खेर जे आहे, तर मी बी त्याचा फॅन आहे गाण्याचा. पण मला हे सांगा का सरकारी पैशाची उधळपट्टी, आता कैलाश खेरले आणणं म्हणजे काही चिल्लर काम नाही. त्या कार्यक्रमाचा खर्च कमीत कमी 50-60 लाखाच्या घरात असन, जास्त पण कमी नाही. महाराष्ट्र शासनातल्या तिजोरीचा पैसा हा खर्च होऊन राहिला आणि हे जे बॅनर लावला आहे, ह्या शासनाचा पैसे आहे. हे जे इथं BJPचे पदाधिकारी आहे, इथं तुम्हाला बॅनरवर दिसून राहिले, यायचं का काम आहे? ह्या BJPचा प्रोग्राम होय का? जर BJPचा प्रोग्राम होय तर तुम्ही तुमच्या BJPच्या तिजोरीतून पैसे खर्च करा, नाही तर मग ह्या आमदारांना आपलं एखादं कॉलेज विका असे कार्यक्रम करासाठी. ठीक आहे. या वर्धेचा जो आमदार आहे हे पंकज भोयर, यायनं ते तिथं स्टेडियमवर लाईटाचं उद्घाटन केलं, हाय मास्ट लाईट आहे ते तिथं लाईट लावले. तर त्याच्यासाठी तिथं त्या CID नाटकाचा तो दया आणला. ठीक आहे. त्याच्यानंतर तिथे एक ते पोरगी आणली इंडियन आयडलची गाणं म्हणणारी वर्धेत. मले म्हणायचं आहे, साध्या लाईटाचं उद्घाटन करासाठी तुम्ही शासनाच्या तिजोरीवर भुदंड कायले लागून राहिले? आमच्या का हरामाचा पैसा आहे का? तुम्ही तुमचं कॉलेज विका आणि इथं हे कार्यक्रम घ्या. हे कार्यक्रमाचं हा लोकांना म्हणलं नाही पाहिजे म्हणून तिथं ढोल ताशा पथक, मलखांब, बचत गटाचं साहित्य प्रदर्शन, लोककला, ठीक आहे, आणि लोकगीते, याले लोक पाहिजे किती राहील. 10 तारखेला बचत गटाबरोबर साहित्य निर्मिती व प्रदर्शन विक्री, महाराष्ट्राची लोकधारा, हे दाखवासाठी कार्यक्रम आहे. खरा कार्यक्रम आहे आणि खरा कार्यक्रमाला लोक जमणार आहे आपल्या कैलाश खेरच्या. कैलाश खेरले जर आमदाराले आणायचं आहे तर स्वतःचे पैसे खर्च करून आण म्हणा. आणि यानं लोकायले का फायदा होणार आहे कैलाश खेरले आणानं, याच्यासाठी आमदारानं प्रेस कॉन्फरन्स घेऊन उत्तर द्यावं. आणि हे इथं सरकारी पैशामध्ये जे नगर परिषदचे आणि ठीक आहे, BJPचे कार्यकर्ते आहे, यायनं हे बॅनर कसं लावलं, यायनं फोटो कसे लावले? या कलेक्टर, वर्धा जिल्ह्याच्या कलेक्टरनं सुद्धा याच्यावर उत्तर द्या.
नसन देत तर मी वर तर कंप्लेंट केस करतो, नाही तर कोर्टात केस टाकतो. ठीक आहे. हे लोकांच्या पैशाची उधळपट्टी अशी सहन करून घेतल्या जाणार नाही. त्या स्टेडियमवरही तसंच केलं, असंही हेच केलं. जाणता राजा नाटक आणलं, लोकांचा शिवाजी महाराजापर्यंत इतिहास गेला, खूप चांगली, याचं आम्ही कौतुक करतो. पण हे असे निवडणूक आहे म्हणून रपारप तुम्ही कार्यक्रम घेऊन सरकारी पैशाची उधळपट्टी कसे करून राहिले? हा आमदाराले 2.5-2.5 लाख रुपये जाणता राजाचे ॲडव्हर्टाईजचे भेटते, हा ते पैसे खर्च करत नाही, लोकायले माहीत नाही. ठीक आहे, सगळे माहिती अधिकाराअंतर्गत माहिती मागून तुम्हाला पुरावे देतो मी. हे असे पैसे लोकसंस्कृती या कार्यक्रमाअंतर्गत, सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत असे कार्यक्रम करणं. आता मोठा स्टेज बांधला आहे, तुम्हाला स्टेजही दाखवतो आणि तिथूनही व्हिडिओ घेतो आणि कोलॅबरेट करून टाकतो व्हिडिओ. ठीक आहे, तर हे यायचं कोणतं काम आहे? हे जे खालतं आहे निलेश पोहेकर, वरुण पाठक, जगदीश टावरी, हे ठीक आहे, हे काय यायच्या पैशातून कार्यक्रम करून राहिले का शासनाचे पैसे होय? ठीक आहे, मंत्र्याचा असला, आमदाराचा असला मान्य करण. ठीक आहे, BJP जिल्हा अध्यक्षाचं त्या फोटोवर कोणतं काम आहे? अरे आमचा पैसा आहे टॅक्सचा लोकांच्या, ठीक आहे, आणि लोकांच्या टॅक्सचा पैसा लोकांच्या कल्याणासाठी खर्च करा. मले फक्त उत्तर पाहिजे का कैलाश खेर आणल्यानं याचा लोकांना का फायदा होणार आहे? ठीक आहे, मी कैलाश खेरचा फॅन आहे, मी त्याचे गाणे ऐकतो, पण तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे तर तुम्ही तुमच्या खिशातले पैसे खर्च करा, नाही तर एखादं कॉलेज का म्हणा, नाही तर BJPच्या तिजोरीतून द्या. शासनाच्या तिजोरीतून पैसे खर्च करायचं काही काम नाही आहे. तुम्हाला कार्यक्रम निवडणुकीच्या अगोदर करायचे आहेत. धन्यवाद. हे पहा, आत्ताच तुम्हाला तिथून व्हिडिओ घेऊन आलो. आता इथं तो कार्यक्रम आहे उद्या परवा. ह्या सेट पहा तुम्ही, ठीक आहे, किती मोठा भव्य दिव्य सेट आहे. आणि फक्त 9 आणि 10 तारखेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात फक्त म्हणजे महासंस्कृती मेळावा जो आहे तर त्याच्यात ह्या कार्यक्रम फक्त काही बचत गटाला चालना देण्यासाठी हे नाटक केलं आहे 2 दिवस. का आता हे जो कैलाश खेर येणार आहे त्याच्यासाठी आता का करायचं बा? आता पहिले हे 2 दिवस लोकनाट्य विषय नाही, लोकांच्या कलेला वाव द्यायला पाहिजे, पण त्याच्यासाठी एवढा मोठा पैसा जर खर्च केला जात असेल तर ही सरकारच्या पैशाची उधळपट्टी आहे. आणि जर ठीक आहे सरकारी खर्चातून करत असेल तर माझा त्याला विरोध आहे. कैलाश खेर इथं आणून लोकायले त्याचा फायदा का होणार आहे हे आमदार खासदारांना सांगाव. आणि एवढे मोठे जे पैसे खर्च करून राहिले हे जर यायची सोय नसन, जसं 22 तारखेच्या कार्यक्रमाला यायनं लोकांकडून वर्गणी जमा केली व्यापाऱ्याकडून जबरदस्तीनं, तर यायची सोय नसन तर मी त्याला 10,000 रुपये वर्गणी द्यायला तयार आहे कैलाश खेरले तुम्ही आणून राहिले तर. पण शासनाचे टॅक्सचे पैसे, गोरगरिबाचे टॅक्सचे पैसे असे उधळपट्टी करू नका, अशी माझी पाया पडून विनंती आहे. तुम्हाला काय योग्य वाटते तुम्ही सांगा. ठीक आहे, हे पहा आता ह्या भव्य दिव्य कार्यक्रम आज आणि उद्या किती गर्दी राहते पाहिजा आणि 11 तारखेला किती गर्दी राहते पाहिजा. ठीक आहे, तर हे एवढा मोठा स्टेज पेंडॉल मागं LED असा भव्य दिव्य खर्च आहे. आत्ताच जाणता राजा नाटक झालं, लगेच 4 दिवसानं ह्या ठीक आहे खर्च आहे. हे सगळे इलेक्शन समोर आहे म्हणून BJPनं हे कंटिन्यू कार्यक्रम ठेवले आहे. त्याच्या शासनाच्या पैशाची उधळपट्टी हे करत असते, हे स्वतः जवळचा एकही रुपया लावत नाही. ठीक आहे, म्हणून माझ्या गोरगरिबाच्या टॅक्सची पैशाची चोरी हे अशा मार्गाने होऊन राहिली, त्याच्यातून लोकांचा कवडीचाही फायदा होऊन नाही राहिला. ठीक आहे, कैलाश खेरचे गाणे ऐकल्यानं लोकांना का फायदा आहे हे यायनं मला सांगावं. ठीक आहे, अशी मी पाया पडून यायला विनंती करतो. धन्यवाद. हे बघा, आता इथं स्टॉल लावले आहे. त्या स्टॉलले नाव दिलेलं आहे पंडित दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान. याच्या अंतर्गत हे स्टॉल लावले आहे. ठीक आहे, इथं नगर परिषदेच्या मशीना पाणी मारायले, त्याच्यानंतर ह्या सगळ्या खर्च शासनाचा आहे. ठीक आहे, आणि याच्यावर BJP आपली भाकर बरोबर थापून राहिली का आम्ही असे असे कार्यक्रम राबवत आहे. म्हणजे यायले यायच्या पैशातून खर्च करता येत नाही, तर मग हे सरकारी पैशावर उत्माच करायचा, अशा पद्धतीचं हे काम चालू आहे. ठीक आहे, आणि हे लावायला पाहिजे माझा म्हणजे, ठीक आहे, हे जे स्टॉल आहे हे लावायला विरोध नाही आहे, पण याले एवढा खर्च नाही जेवढा, ठीक आहे, कैलाश खेर आणण्यासाठी हा करोडो रुपयाचा खर्चाचा भूदंड शासनाच्या तिजोरीवर बसणार आहे. नुसतं हेच लावले असते स्टॉल तरी चाललं असतं, काही प्रॉब्लेम नसता. पण याच्यातून जे आता, ठीक आहे, कैलाश खेरले आणून, ठीक आहे, आणि सगळ्या क्लासच्या लोकायले तिकिटा वाटायला सांगितल्या, त्या तिकिटाही दुसऱ्याला छापायला दिल्या, त्याच्याकडून छापून आणल्या, स्वतः शासनानं छापल्या नाही. म्हणजे काही स्पॉन्सरसुद्धा आहे. असाच खर्च, ठीक आहे, त्या जे लाईट होते, उद्घाटन करायचं होतं क्रीडा संकुलवर, त्याच्या वेळेस असाच पैशाचा खर्च केला. आणि ह्या आमदार वर्धेचा असाच लोकांच्या तिजोरीवर भूदंड आणते आणि सुस्ती करत नाही. लोकांचे पैसेचा उत्माच झाला, स्वतःच्या खिशातला एकही रुपया खर्च करत नाही, लोकायले 1 रुपया वर्गणी फेकून मारत नाही, लोकांकडून लागन तर बमाड वर्गणीच्या पावत्या फाडते. आता 22 तारखेला व्यापाऱ्यानंच आम्हाला सांगितलं काही का आमच्याकडून जबरदस्तीने पैसे वसूल केले. आता तुम्हीच पहा, तुम्हीच ठरवा, माय योग्य वाटत असेल ठीक, नाही तर मग चालू द्या जसं आहे तसं. तुम्ही बोलत नाही म्हणून हे असे उधळपट्टी करतात. बस, माय एवढंच म्हणणं आहे. धन्यवाद.